STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
दारूने जिंकला. व्यसनापासून अलिप्त राहायचं, व्यसन करू नका. तंबाखू, मावा, गोवा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
मी विपुल पाटील, डीवायएसपी विटा. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान करण्यासाठी सूचना दिल्या होत्या. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांच्या आदेशानुसार आम्ही आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायकल रॅलीचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये विटा शहरामध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यासाठी आम्ही सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. इथं आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात विटामधील नागरिक, सर्व सायकलिस्ट प्रेमी इथं हजर झालेले आहेत. यातून आम्हाला समाजाला एकच उद्देश द्यायचा आहे की व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, ड्रगचा वापर टाळला पाहिजे. आणि आम्ही आपल्या माध्यमातून एकच संदेश देऊ इच्छितो, रात्रीचे मित्र सोडा आणि आता सकाळचे मित्र धरा. Thank you so much.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.